नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तीन जून दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जमात आयोग स्थापन करण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केले आणि महाराष्ट्रामध्ये आणि सबंध अनुसूचित जमातमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. पण खरं पाहिलं तर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि त्यांनी प्रथमतः अनुसूचित जमातीच्या स्वतंत्र आयोगाला मान्यता दिलेली आहे आणि विशेषतः त्यांच्या अथक प्रयत्नामुळे अनुसूचित जमातीचा एक स्वतंत्र आयोग महाराष्ट्रात लवकरच स्थापन होतोय आणि म्हणून सबंध अनुसूचित जमात एकनाथराव शिंदे यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे आणि कृतज्ञता व्यक्त करत आहे. याच्यापूर्वी कोणत्याही मुख्यमंत्र्याने एवढा म्हणावा असा एकनाथ शिंदे यांच्यासारखा प्रयत्न केलेला नव्हता की जो शिंदे यांनी केला आणि आता हिवाळी अधिवेशनामध्ये ते विधेयक मांडलं जाईल आणि ते पुढे पासही होईल आणि हा स्वतंत्रपणे आयोग आपल्याला महाराष्ट्रामध्ये लागू झालेला दिसेल. हा आयोग म्हणजे काय, तर हा आयोग अनुसूचित जमातीच्या सर्वांगीण विकासासाठीचा आयोग आहे. याची सुरुवात झाली ती भारतीय संविधानातून आणि याचं सगळं श्रेय जातं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये तीनशे चाळीसावं पहिलं कलम हे ओबीसी करता लिहिलं आणि त्यांना त्याच्यामध्ये आरक्षण दिलं. पुढे जाऊन मंडल आयोग निर्माण झाला आणि ओबीसीच्या आर्थिक, सामाजिक आणि विशेष प्रतिनिधित्वाचे अधिकार त्यांना बहाल झाले. तीनशे एक्केचाळीसावं कलम त्यांनी अनुसूचित जातीसाठी केलं आणि तीनशे बेचाळीसावं कलम त्यांनी जमातीसाठी ठेवलं की ज्याचा फायदा आज आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये दिसून येतो. जेव्हा हे तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस कलम तयार होत होतं तेव्हा त्यांना प्रचंड विरोध झाले, परंतु बाबासाहेबांनी ठामपणे सांगितलं की या जर वर्गाला, कारण हे सगळे वर्ग ओरिजिनल भारतीय कम्युनिटी आहे आणि या जर वर्गाला आपण सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक आणि त्यांच्या उत्थानाचा जर अधिकार आपण देत नसू तर आपला देश कधीच प्रगती करू शकणार नाही. आपला देश एक समृद्ध भारत म्हणून कधीच उदयास येऊ शकणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी या तिन्ही कलमांना भारतीय संविधानामध्ये समाविष्ट केलं आणि या देशातल्या S C, N T, O B C आणि तमाम भारतीय लोकांना न्याय देण्याचं काम केलं, न्याय देण्याचं काम केलं.
पुढे जाऊन बाबासाहेब थांबले नाहीयेत, तर त्यांनी तीनशे तीस आर्टिकल नुसार या देशातल्या लोकसभेमध्ये एस सी एन टी ओबीसींना आरक्षण दिलं. जिनकी संख्या भारी त्या वर्गामध्ये, त्या एरियामध्ये त्यांना प्रतिनिधित्व दिलं, राजकीय प्रतिनिधित्व दिलं आणि तीनशे बत्तीस नुसार बाबासाहेबांनी विधानसभेसाठी राजकीय आरक्षण दिलं. दोनशे त्रेचाळीस डी नुसार ग्रामपंचायत, पंचायत समिती अशा या क्षेत्रामध्ये एस सी एन टी ओबीसींना राखीव आरक्षण दिलं. दोनशे त्रेचाळीस टी नुसार बाबासाहेबांनी नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये एस सी एस टींना हक्काचं आरक्षण दिलं. आणि त्यामुळे भारतीय जीडीपी मध्ये किंवा भारतीय आर्थिक विकासामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं तर एकंदरीत आपल्याला विकास दिसून येतो. यासाठी बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, औद्योगिक आणि शैक्षणिक हे अधिकार दिल्यामुळेच आज सामाजिक उत्थान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं किंवा देशाची सामाजिक प्रगती आणि आर्थिक प्रगती होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हा आयोग अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातीच्या संदर्भातला आयोग याची घोषणा करण्यात आली. पुढे एकोणीसशे नव्वद साली या आयोगाला मान्यता मिळाली, आयोग स्थापन झाला आणि दोन हजार चार साली खऱ्या अर्थाने अनुसूचित जाती आणि जनजाती आयोग म्हणून तो उदयास आला. त्याच्यानंतर ना महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाच साली हा आयोग आला. अनुसूचित जाती आणि जनजमाती म्हणून संयुक्त हा आयोग होता. त्यानंतर ना आज स्वतंत्र पद्धतीचा जमातीचा आयोग आपल्या महाराष्ट्रात येतोय आणि त्याला जवळजवळ म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याची घोषणा होऊन एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची घोषणा होऊन जवळजवळ पासष्ट वर्ष झाली आणि पासष्ट वर्षानंतर ना अनुसूचित जमातीचा आयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र पद्धतीने येतोय आणि याचा फायदा महाराष्ट्रातील जवळजवळ सत्तेचाळीस ते पन्नास अनुसूचित जमाती जातींना होणार आहे. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक या उत्थानासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये कलम चौदा, कलम पंधरा आणि सेहेचाळीस नुसार जे अधिकार दिलेले आहेत त्याच अधिकाराची पुष्टी आपल्याला अनुसूचित जमातीच्या आयोगामध्ये आपल्याला दिसणार आहे किंवा त्या माध्यमातून ते कार्य होणार आहे. आणि स्पेशल आयुक्त या माध्यमातून या सर्व जमातीचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहेत. यदा कदाचित या जमातीचं काम जर संसद करणार नसेल किंवा महाराष्ट्र शासन करणार नसेल तर तुम्ही ते का करणार नाही या संदर्भातली कारणं त्यांना राष्ट्रपतींना द्यावी लागतील. इतके अधिकार या अनुसूचित जमाती आणि जाती आयोगाला दिले गेलेले आहेत. एक प्रकारचं ते कोर्टच आहे. जसं कोर्ट निर्णय घेतं त्याच पद्धतीने अनुसूचित जाती अनुसूचित जमाती हा आयोग या देशातील या महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा जमातीवर होणाऱ्या सामाजिक सांस्कृतिक आर्थिक किंवा व्यक्तिगत अन्याय अत्याचारावरती कायदेशीरपणे वाचा फोडण्याचं काम करतं, पुरावा गोळा करण्याचं काम करतं आणि या संदर्भातले जे जे काय आदेश असेल ते शासनाच्या दरबारी पोहोचवण्याचं काम करतं. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टीमचं स्वागत करतो की ज्यांनी सामाजिक उत्थानासाठी एक हात लावला. त्यांचे बरेचसे निर्णय आता सेकंड इनिंग्समध्ये देवेंद्र फडणवीस यांनी रद्दबादल केलेले आहेत, परंतु हा अनुसूचित जाती आणि जमातीचा जो आयोगाचा निर्णय आहे तो स्वीकारल्याबद्दल याही मंत्रिमंडळाचं मनपूर्वक मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.